बीड तालुक्यातील कपिलधार येथे मोठ्या प्रमाणावर भाविकांची प्रचंड गर्दी यात्रेनिमित्त असून कपिलधारकडे जाणारा कपिलधारवाडी या ठिकाणचा रस्ता खचल्याने भाविकांची प्रचंड गैरसोय निर्माण झाली असून याकडे जिल्हा प्रशासनाने देखील दुर्लक्ष केल्याचं पाहायला मिळत आहे. कपिलधार येथील स्वामी समाधीचे दर्शन घेण्यासाठी लाखो भाविकांची गर्दी या ठिकाणी दरवर्षी पौर्णिमेला जमत असते. प्रामुख्याने महाराष्ट्रातून वाणी समाज या कबीरांच्या यात्रेकडे मोठ्या संख्येने येत असतो. पार्किंगचा प्रश्न निर्माण झाल्याने उंच ठिकाणी पार्किंग करत दरीमध्ये असणाऱ्या देवदर्शनासाठी भाविकांच्या रांगा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाल्या. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी संगीता इनकर, बीड.
मार्ग आणि जाण्याचा मार्ग याचा अवलंब करावा. तसेच गर्दीमध्ये आपापली लहान.